नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वंचित बहुजन आघाडी हा Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखालील पक्ष, ज्याने 2019च्या लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी केली होती, परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीत पक्षाची कामगिरी अपेक्षेप्रमाणे राहिली नाही. 2019मध्ये वंचित MIM आघाडीने 41 लाखाहून अधिक मते घेतली होती. त्यावेळी MIM आणि वंचितचे उमेदवार इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. मात्र 2024 मधील निवडणुकीत वंचितने स्वतंत्र लढत दिली. पक्षाला एकूण 15,66,939 मते मिळाली. 48 पैकी 36 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली. वंचितला अपेक्षित यश मिळाले नाही, परंतु महाविकास आघाडीत मविआला निवडणुकीत फटका बसेल अशी भीती होती. परंतु महाविकास आघाडीने राज्यात लोकसभेच्या 30 जागा जिंकत दमदार कामगिरी केली, ज्यामुळे वंचितच्या वाटचालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वंचितच्या कामगिरीमुळे त्यांच्या पुढील राजकीय भविष्याबद्दल अनेक शंका उपस्थित झाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत वंचितला अकोला आणि हिंगोली या दोन ठिकाणी ठोस मतांचा आधार मिळाला. अकोला आणि हिंगोली या मतदारसंघामध्ये वंचितला काही प्रमाणात मते मिळाली असली तरी इतर 36 मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांची अनामत जप्त झाली. अकोला मतदारसंघात स्वतः Prakash Ambedkar यांचा पराभव झाला आणि ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. यामुळे वंचितच्या आगामी विधानसभा निवडणुकीतील तयारीवरही मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीची लोकसभा निवडणुकीतील कामगिरी लक्षात घेता महाविकास आघाडीने विधानसभेसाठी या वंचितबाबत फारसा उत्साह दाखवलेला नाही. शिवसेना ठाकरे गट आणि वंचित यांच्यात लोकसभा निवडणुकीसाठी चर्चेस सुरुवात झाली होती, परंतु वंचितच्या मोठ्या जागांच्या मागणीमुळे चर्चेतून काहीच निष्पन्न झाले नाही. महाविकासाने लोकसभेतील निकाल पाहून वंचितला विधानसभेत गृहीत धरले नाही. त्यामुळे वंचितने आगामी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याची तयारी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.